दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी शिवगर्जना प्रतिष्ठान संस्थेचा वर्धापन दिन व संयुक्त जयंतीनिमित्त ज्येष्ठ नागरिकांना मोफत छत्री वाटप आणि शालेय व गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम गुरुकृपा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर उद्योजक श्री किशोरदादा देसाई, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, युवा उद्योजक कल्पेश शेठ देसाई, शिवसेनेच्या नेत्या अनघाताई देवळेकर, समाजसेवक अभय भगवान तलवारे, आर्किटेक्ट गणेश नाईक, उद्योजक प्रशांत शिंदे, मनसे नेते कौस्तुभ शेठ देसाई, समाजसेवक सुजित जाधव, गुरुकृपा शाळेचे मुख्याध्यापक महेंद्र सोनावणे सर, समाजसेवक सुनील उतेकर, डॉक्टर भास्कर वाघ, जुन्नरचे सरपंच सुखदेवजी रावते, शिवगर्जना प्रतिष्ठानचे संस्थापक पत्रकार बबलू दळवी, अध्यक्ष प्रभाकर सुर्वे, पत्रकार विष्णू सालमुठे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला समाजसेवक कल्पेश शेठ देसाई यांनी पुष्पहार अर्पण केले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला समाजसेवक अभय तलवारे यांनी पुष्पहार अर्पण केले. त्यानंतर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी शाळेतील विद्यार्थी हर्ष थोरात यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी माहिती दिली. तसेच रोमा मंडळ या विद्यार्थीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी संबोधले. मनोरंजन म्हणून कलाकार सागर तोडकर यांनी ज्येष्ठ नागरिकांचे आणि विद्यार्थ्यांचे मनोरंजन केले. तसेच उद्योजक किशोर शेठ देसाई, शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, उद्योजक कल्पेश शेठ देसाई, शिवसेना उबाठा युवा शहराधिकारी आर्किटेक्ट गणेश नाईक, समाजसेवक सुनील उतेकर, मुख्याध्यापक महेंद्र सोनावणे सर यांनी शिवगर्जना प्रतिष्ठानच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष समाजसेवक प्रभाकर सुर्वे यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुकृपा विद्यालय संस्थेचे पटांगण उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. ज्येष्ठ नागरिकांसाठी मान्यवरांच्या हस्ते 300 मोफत छत्र्या वाटप करण्यात आल्या. तसेच 150 विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. छत्रीवरती देसाई ग्रुपची ॲडव्हर्टाईज आणि शिवगर्जना प्रतिष्ठानचा लोगो छापण्यात आला होता. किशोर शेठ देसाई यांनी छत्र्या पुरस्कृत केल्या. तसेच समाजसेवक भगवानजी तलवारे, आर्किटेक्ट गणेश नाईक, उद्योजक प्रशांत शिंदे, समाजसेवक सुजित जाधव यांनी वह्या पुरस्कृत केल्या. विशेष सहकार्य डॉक्टर भास्कर वाघ, जय कॅटरर्सचे संदीप सावंत यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवगर्जना प्रतिष्ठानचे सरचिटणीस अमर जाधव, सहचिटणीस विजय शिंदे, खजिनदार सुनील पंगेरकर, प्रकाश तांबिरे, संतोष शिंदे, गिरीश हिरोजी, प्रशांतजी ठाकरे, यशवंत तोरसकर, किशोर कामेरकर, सचिन गुरव, प्रमोद पाटील, शत्रुघ्न बिसोई, संपत कोचळे, अनिल मोरे, शैलेश भोसले, शिवाजी कदम, शरद मोरे, जयंत तांबे आदी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कायदेविषयक सल्लागार ॲडव्होकेट उदयजी सोनावणे व संदीपजी गोटीवडेकर यांनी केले.
त्यांच्या
शुभेच्छा, शुभेच्छा.
भारतीय घटनेचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इथे जमलेले माझे सर्व बंधू भगिनी आणि मान्यवर, भाषण म्हणून नाही करता, एक शब्द तुम्हाला सांगतो की हा कार्यक्रम अतिशय सुंदर शिवगर्जना प्रतिष्ठानने केलेला आहे, दरवर्षी करतात. त्याप्रमाणे हा कार्यक्रम सुंदर केलेला आहे. वह्या छत्र्यांचं वाटप झालेलं आहे, वह्यांचं वाटप झालेलं आहे आणि हा कार्यक्रम करण्यामागचा त्यांचा जो उद्देश असतो तो उद्देश ते दरवर्षी सफल करतात आणि प्रत्येक गोरगरिबांपासून आपल्याला कसं पोचता येईल आणि त्यांचा मार्गदर्शन कसं घेता येईल असं हे त्यांचा करण्याचा उद्देश असतो. त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी उभा असतो आणि ही संघटना जास्तीत जास्त मोठी व्हावी अशी या संघटनेच्या अध्यक्ष आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना आज या क्षणी सांगतो आणि माझी परिचय संपवतो.
शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आज प्रतिष्ठानतर्फे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आयोजित केलेला आहे. या प्रसंगी आमचे मोठे बंधू किशोरदादा देसाई, त्याचप्रमाणे आमचे कौस्तुभजी असेल, अल्पेश असेल आणि या ठिकाणी नाईक आहे, सक्सेनाजी आहे, पवार आहेत, समोर गायकर आहेत, सर आहेत आपले सोनवणे, सुनील उतेकर आमचा जुना मित्र, ही सगळी पंगेरकर आहे, बबलू दळवी ज्येष्ठ पत्रकार आहेत. ही सगळी मंडळी या ठिकाणी दरवर्षी हे कार्यक्रम आयोजित करत असतात. आणि खऱ्या अर्थाने एक सामाजिक संस्थेचं जे महत्त्व आहे, सामाजिक संस्थेचा अर्थ फक्त मंडळ काही बोर्ड लावून फक्त त्यांचे हे करत असतात, परंतु उपक्रम राबवणं, नागरिकांना आपल्या उपक्रमातून काहीतरी त्याचा लाभ मिळणं हे खऱ्या अर्थाने शिवगर्जना प्रतिष्ठान दरवर्षी करत असतं. आणि त्याचप्रमाणे याही वर्षी परिसरातील नागरिक यांच्यासाठी एक छत्री वाटप आणि वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. मी मनापासून पप्पू सुर्वे आणि त्यांची सर्व टीम, अमेय असतील, अमर असेल, बाकी सगळे मुलं असतील आपली, ही सगळी मिळून या ठिकाणी हे कार्यक्रम आयोजित करत असतात. आणि एक छोटेखानी कार्यक्रम का होईना, पण त्यासाठी एक मेहनत असते. एक महिना तरी त्याला माणूस प्रत्येक कार्यक्रम राबवण्यासाठी एक महिना मेहनत करत असतो आणि त्या मेहनतीचं फळ खऱ्या अर्थाने या ठिकाणी नागरिक जे आलेले आहेत त्यातून दिसून येतं आहे. मी मनापासून पुन्हा एकदा शिवगर्जना प्रतिष्ठानचे अध्यक्ष पप्पू सुर्वे आणि त्यांची सर्व टीम यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि असेच कार्यक्रम आपण यापुढे उत्तरोत्तर करू हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवगर्जना प्रतिष्ठान संस्था ही आमची 1992 पासून आम्ही इथे सामाजिक कार्यामध्ये कार्यरत आहोत. कल्याण विभागामध्ये आम्ही कोरोनापासून अगदी आजपर्यंत आम्ही सर्वांना अन्न, मोफत अन्न वाटप घ्या किंवा मेडिकलसाठी जी मदत लागेल ती, हॉस्पिटलसाठी कोरोनामध्ये जी मदत लागेल ती.
संस्थेच्या माध्यमातून केले रुग्णांना आणि गरीब गरजू नागरिकांना ही आम्ही केलेली आहे. आणि आमचे कार्य, संस्थेचे जे कार्य, सांस्कृतिक कार्य असो, आध्यात्मिक असो आणि सामाजिक कार्य. सामाजिक कार्य आमचे असे आहेत की दरवर्षी आम्ही मोफत वह्या वाटप सर्व नागरिकांसाठी, शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप करत असतो. सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही संस्थेतर्फे आरोग्य शिबिर राबवत असतो. यावर्षी आम्ही एक नव्याने प्रथा चालू केली की ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्री वाटप हे आम्ही आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या बळानुसार सर्वांचे याच्यामध्ये योगदान आहे. सर्व कार्यकर्त्यांचे सल्लागार, आमचे सर्व संस्थापकपासून तर अगदी आमचे कायदेविषयक सल्लागारपर्यंत आणि सर्व तळागाळातले कार्यकर्ते, सर्वांचं सहकार्य आम्हाला नेहमी लाभत असतं आणि त्या माध्यमातून आम्ही इथे काम करत असतो.